राज्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज तुळजापूर येथे कुलस्वामिनी तुळजाभवानी देवीचं दर्शन घेतलं. सोलापूरहून लातूरकडे जात असताना त्यांनी तुळजापुरात थांबून देवीचं दर्शन घेतलं. दुपारच्या सुमारास तुळजापूर परिसरात जोरदार पावसाची संततधार सुरू होती. या पावसातही अंबादास दानवे यांनी भक्तिभावानं तुळजाभवानी देवीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत उमरग्याचे आमदार प्रवीण स्वामी हे देखील उपस्थित होते. मंदिर परिसरातील आगमनानंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचे मंदिर संस्थानच्या वतीनं तहसीलदार तथा व्यवस्थापक अरविंद बोळंगे यांनी स्वागत केलं. तसेच मंदिर संस्थानच्या वतीनं तुळजाभवानी देवीची प्रतिमा व कवड्याची माळ भेट देऊन दानवे यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी आमदार प्रवीण स्वामी, सहाय्यक व्यवस्थापक रामेश्वर वाले, जनसंपर्क अधिकारी अनिरुद्ध देशपांडे, सुरक्षा निरीक्षक ऋषिकेश पराडे, सहाय्यक सुरक्षा निरीक्षक दीपक शेळके तसेच मंदिर संस्थानचे कर्मचारी उपस्थित होते.
प्रश्न घ्या कोणीतरी.
तुळजाभवानीचं दर्शन घेतलंय तर काय भावना किंवा मनातलं काय व्यक्त केलं तुळजाभवानीला?
हो, तर काही भावनापेक्षा भर पावसात दर्शन घेतलं याचा आनंद आहे सगळ्यात महत्त्वाचा. आणि याच्यासारखा आनंद दुसरा कोणताच नाही असं मला तरी वाटतं. तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला येणं काय आणि चांगला पाऊस पडणं काय, ठीक आहे. आता या पावसामुळं काही जणांचं नुकसान होणार, अवकाळी हा पाऊस झाला, पण मला असं वाटतं पावसाचं कधी स्वागत केलं पाहिजे. आणि नेमका आई भवानीच्या मंदिरात असताना जो पाऊस येतो, भवानीचा तो प्रसादच आहे. मला वाटतं येणारं वर्ष असंच राहू हीच तिच्या चरणी प्रार्थना मी करतो.
अ, तुम्ही थोड्या पूर्वी वेळापूर्वी काही ट्विट पण केली किंवा समाज माध्यमात पोस्टही केली, अ, अजित पवारांनी जी कारवाई केली त्याच्यावरती, पिंपरी चिंचवड जे हागवणी प्रकरण आहे त्याच्यावर काय त्याच्यातली नेमकी आपली आत्ताची भावना काय विरोधी पक्षनेते?
मला असं वाटतं याच्यात अपार्ट फ्रॉम politics आपण बोललं पाहिजे. अजितदादांनी कारवाई केली वगैरे त्याचं स्वागत आहे, पण आजही आपण फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात आहे, सुधारणावादी आहोत आपण. आणि असं असताना पुण्यासारख्या शहरामध्ये एक हुंड्यासाठी अशा पद्धतीनं एका आपल्या भगिनीचा जीव घेतला जातो, याच्यासारख्या वेदना नाही. आपली बहीणच आहे ती, अशा अनेक बहिणी असू शकतात या महाराष्ट्रातल्या देशात, परंतु महाराष्ट्रात आणि त्यातल्या त्यात पुण्यात शिकलेले सवरलेले एखादे न शिकलेले सवरलेले असं कोणी केलं तर ते समजू शकतो.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.